परंतु आयोगाच्या सूचना याच्याप्रमाणे जे आहे, काही नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या जागा थेट राखीव झालेल्या आहेत, तर ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, लक्षात घ्या. कॅमेरा वगैरे सगळं व्यवस्थित आपला शासकीय नागरिकांच्या मागास प्रवर्गाची महिलांसाठी आरक्षण सोडत काढताना त्यांच्यापैकी काही जागा थेट म्हणजे सोडतीनं न काढता थेट आरक्षित झालेल्या आहेत, त्या अशा प्रकारे आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जातीची महिला राखीव आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जातीसाठी एक महिला राखीव आहे आणि प्रत्येक प्रभागात आपल्याला 2 महिला राखीव द्यायच्या आहेत. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 1 मधली BCCची जागा थेट महिलांसाठी राखीव झालेली आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाची जागा सोडतीनं काढता येणार नाही, कारण ती थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 1 मध्ये अनुसूचित जातीसाठी एक महिला आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एक महिला अशा 2 जागा, 4 पैकी 2 जागा महिलांसाठी राखीव झालेल्या आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 2 मध्ये अ ची जी जागा आहे अनुसूचित जातीची, ही सर्वसाधारण आहे, म्हणजे तिथं पुरुष किंवा महिला कोणी उभं राहू शकतं, सर्वसाधारण म्हणतात. तर अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण आहे 2 नंबर प्रभाग अनुसूचित जाती, त्याची OBCची जी जागा आहे BCC नागरिकांचा मागास प्रवर्ग, ती सुद्धा थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे. आतापर्यंत नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 2 महिला आपण थेट नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत. यानंतर जाती आणि एक जागा ST साठी राखीव आहे. आतापर्यंत नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट राखीव झालेली आहे. तिसरी जागा प्रभाग क्रमांक 9, प्रभाग क्रमांक 9 हा अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण राखीव आहे. तिथं जी BCCची जागा आहे प्रभाग क्रमांक 9 ही थेट महिलांसाठी राखीव करण्यात आलेली आहे.
तिसरी जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी प्रभाग क्रमांक 9, जिथं अ ची जागा अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण राखीव आहे, त्याची ब जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट महिलांसाठी ही निश्चित करण्यात येत आहे. अशा पद्धतीनं 3 महिला या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. आता चौथी जागा प्रभाग क्रमांक 7. आता ज्या दोन दुसरी चिठ्ठी काढली आपण, एका प्रभागामध्ये 2 ओबीसी, 2 नागरिकांचे मागास प्रवर्ग प्रभाग क्रमांक 7 मध्ये असणार आहे. त्यामध्ये एक जागा ऑटोमॅटिकली महिलांसाठी राखीव असणार आहे. म्हणजे नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये ज्या 2 जागा आहेत त्यापैकी एक जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी ऑटोमॅटिकली महिलांसाठी राखीव असणार आहे. अशा पद्धतीनं एकूण 22 पैकी 11 जागा ज्या आपल्याला निश्चित करायच्या आहेत त्यापैकी 4 जागा ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी थेट पद्धतीनं निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आता आपल्याला 11 वजा 4 अशा 7 जागा ह्या आपल्याला सोडतीनं, म्हणजे या ड्रममध्ये चिठ्ठ्या टाकून त्या 7 चिठ्ठ्या आपल्याला महिलांसाठी काढावायच्या आहेत.
प्रभाग क्रमांक 3 अ ची चिठ्ठी टाकत आहोत आपण आता. प्रभाग क्रमांक 3 अ.
आयुक्त साहेब,
एक जागा SCची अ अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी राखीव आहे.
बरोबर बरोबर. दुसरी जागा पुरुष, ही सर्वसाधारण आहे का पुरुष आहे ती जागा?
ही दुसरी जी आहे STची जागा आहे ब, ते प्रभाग क्रमांक 1 मध्ये ब,
ती जागा पुरुषाची का स्त्रीची आहे?
ही सर्वसाधारण म्हणजे पुरुष आणि स्त्री दोन्ही.
स्त्री सर्वसाधारण आहे ना?
हा, STची.
हा, STची.
हो हो,
ते विचारतो, म्हणजे उर्वरितची जागा आहे ती सर्वसाधारण असणार आहे.
सर्वसाधारण.
ठीक.
4 अ. प्रभाग क्रमांक 4 अ. प्रभाग क्रमांक 5 अ. प्रभाग क्रमांक 6 अ. क्रमांक 8 अ. प्रभाग क्रमांक 11 अ. क्रमांक 13 अ. क्रमांक 14 अ. 15 अ. क्रमांक 16 अ. प्रभाग क्रमांक 17 अ, प्रभाग क्रमांक 18 अ, क्रमांक 19 अ, क्रमांक 20 अ, 20 अ, प्रभाग क्रमांक 21 अ.
मागास प्रवर्ग निश्चित झालेले 7 आता चिठ्ठ्या काढू. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या कोणत्या 7 जागा असणार आहे ते या 7 चिठ्ठ्यातून लक्षात.
या साथीच्या साथी महिला राहतील ना?
हा, वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रभागात, हा वेगवेगळ्या.
वेगवेगळ्या प्रभाग ठीक.
निलेश भैया, आपण.
सोहम जाधव एक चिठ्ठी काढतोय आता.
जो ओबीसी सीट है 7 जगह अपनी निश्चित हुई वाली पहले ही, अभी 7 चिट्ठियां हमें निकालनी है, उसकी पहली चिट्ठी अभी निकाली गई है. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 4 जागानंतर 5वी जागा म्हणजे 7 पैकी पहिली 17 अ, 17 ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेली आहे.
17 अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाली आहे. आहिरे याच्या हाताने दुसरी चिठ्ठी काढतोय आपण. एक चिठ्ठी काढ.
नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठीची दुसरी चिठ्ठी. ए बोलू नका. 20 अ,
प्रभाग क्रमांक 20 अ
20 अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात आलेली आहे सोडतीद्वारे.
चिठ्ठी.
पुढे जा बरं, तिकडे काय दिसत नाही बघा.
अथर्व चारटे तिसरी चिठ्ठी काढतोय.
21 अ,
प्रभाग क्रमांक 21 अ, 21 अ
21 अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात येत आहे.
जाधव हा चौथी चिठ्ठी काढतोय आता. एक चिठ्ठी काढ सरांकडे.
ये अभी 4 नंबर की चिट्ठी है ओबीसी की. पहले 3 चिट्ठियां निकल चुकी है, 17, 20 और 21. अभी ये 4 नंबर वाली 14 अ, 14 अ ही जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिलांसाठी निश्चित करण्यात येत आहे.
14 अ, 14 अ, 14, 14 अ. तर पुढचा विद्यार्थी जो आहे ज्ञानेश आहिरे, पाचव्या जागेची चिठ्ठी काढतोय हा ज्ञानेश आहिरे.
हाँ, हम लोग अभी ये यहाँ पे कॉर्पोरेशन का रिजोल्यूशन का वो चालू है ना, आरक्षण का, वार्ड का आरक्षण वाला. हाँ, नहीं, अच्छा कर दिए.
नागरिकों के लिए मागास प्रवर्ग यानी ओबीसी महिला के लिए निकली है.
कितनी चिट्ठी खोलने आते? कितनी चिट्ठी निकाली?
चार, अभी दो होगी और दो बाकी है.
7 है.
अथर्व आयुक्त साहेब.
ये छठी चिट्ठी है, 4 अ.
प्रभाग क्रमांक 4 अ, प्रभाग क्रमांक 4 अ, ये जो चिट्ठी निकली अभी, ये नागरिकों के लिए मागास प्रवर्ग महिला, इनकी राखीव चिट्ठी निकली है. प्रभाग क्रमांक 4 सोहम जाधव जो आहे ही शेवटची चिठ्ठी काढतोय, सातवी चिठ्ठी. एक चिठ्ठी काढ सोहम.
शेवटची चिठ्ठी 6 अ.
शेवटची चिठ्ठी निघाली आहे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला 6 अ. आखरी चिठ्ठी निघली है ओबीसी महिला के लिए 6 अ.
अनुसूचित जाति, अनुसूचित जमाती और नागरिकों का मागास वर्ग ओबीसी, इनके जो प्रभाग है वो निश्चित हुए और उसमें से महिलाओं की जागा निश्चित की है. आतापर्यंत आपण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रभागाची जागा निश्चित करून त्यापैकी महिलांसाठीच्या जागा निश्चित केलेल्या आहेत. आता फक्त सर्वसाधारण ज्या जागा आहेत खुल्या प्रवर्गाच्या, त्यामधील महिलांच्या जागा यासुद्धा आता थेट निश्चित होणार आहे. त्यापूर्वी अगोदरचा गोषवारा मी थोडक्यात सांगतो. अनुसूचित जातीच्या 4 जागा आपल्याकडे आहेत. प्रभाग क्रमांक 1, 2, 9 आणि 10 तर 1, 2, 9, 10 पैकी प्रभाग क्रमांक 1 अ आणि प्रभाग क्रमांक 10 अ या दोन जागा अनुसूचित जातीच्या महिलांसाठी राखीव करण्यात आलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं अनुसूचित जमातीसाठी दोन प्रभाग आपल्याकडे आहेत, प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 12. तर या 1 आणि 12 पैकी प्रभाग क्रमांक 12, त्यापैकी 12 अ ची जागा ही अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी सोडतीनं निश्चित झालेली आहे. यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या 22 जागा आपल्याकडे आहेत. त्यापैकी 11 जागा आपल्याला महिलांसाठी निश्चित करावयाच्या होत्या. त्यापैकी 4 जागा या थेट प्रभाग क्रमांक 1, 2, 7 आणि 9 या थेट महिलांसाठी निश्चित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर 7 जागांसाठी आपण सोडतीनं चिठ्ठ्या काढल्या. त्या 7 आणि या 4 अशा 11 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्याचे प्रभाग आणि क्रमांक मी सांगतो थोडक्यात. प्रभाग क्रमांक 1 क, प्रभाग क्रमांक 2 ब, प्रभाग क्रमांक 4 अ, प्रभाग क्रमांक 7 ब, प्रभाग क्रमांक 9 ब, प्रभाग क्रमांक 10 ब, प्रभाग क्रमांक 11 अ, प्रभाग क्रमांक 12 सॉरी प्रभाग क्रमांक 14 अ, प्रभाग क्रमांक 17 अ, प्रभाग क्रमांक 20 अ आणि प्रभाग क्रमांक 21 अ अशा पद्धतीनं 11 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत महिलांसाठी.
11 आणि 12 परत वाचून.